माण-खटाव विधानसभा मतदारसंघाच्या आमदाराला चड्डी घालायला येत नव्हती, तेव्हापासून मी चारचाकीमधून फिरतोय, असा जोरदार पलटवार राष्ट्रवादी प्रदेश काँग्रेसचे प्रदेश सरचिटणीस अभयसिंह जगताप यांनी दहिवडी येथील शासकीय विश्रामगृहात झालेल्या पत्रकार परिषदेत केला आहे. आमदार जयकुमार गोरे यांनी दहिवडी येथील त्यांच्या संपर्क कार्यालयात झालेल्या बैठकीत अभयसिंह जगताप यांच्यावर नाव न घेता टीका केली होती. त्या टीकेला सोमवार सकाळी 11:30 वाजता पत्रकार परिषदेत जोरदार प्रत्युत्तर दिले.
काल दहिवडी या ठिकाणी आपल्या माण तालुक्याचे आमदार जयकुमार गोरे यांनी एका मीटिंगमध्ये अत्यंत शिवराळ भाषेत माझ्यावर टीका केली. काल त्यांनी असं बोलले की वरकुटच्या एका बहादरानं मर्सिडीज घेतलेली आहे आणि तो वरकुटचा बहादर सगळीकडे नारळ फोडत फिरतोय. 3 टर्म आमदार असलेल्या माणसाला तो विषय इतका गहन वाटला आणि त्याला बैठकीत ती गोष्ट सांगावी लागली. आणि सांगता सांगता यांचा माज इतका की माझ्या गाडीचा विषय काढताना ते असं म्हटले की 7 वर्षापूर्वी ही गाडी माझ्याकडे होती आणि अशा 14 गाड्या माझ्याकडे आहेत. तर मी त्यांना सांगू इच्छितो की 7 वर्षापूर्वी तुम्ही ज्या मर्सिडीजमधनं फिरत होता ती मर्सिडीज तुमच्या नावावर नव्हती, ती मर्सिडीज पोरे नावाच्या तुमच्या कार्यकर्त्याच्या नावावर होती. त्यामुळे तुमची लायकी मर्सिडीज घ्यायची नाही. आणि तुम्ही जे सांगताय ना 14 गाड्या माझ्या आहेत, आल्या कुठून? या 14 गाड्या अशाच भ्रष्टाचाराच्या पैशातून आल्या का? त्यातला एक तर आता उघड केलेलंच आहे देशमुख बंधूंनी. तुम्ही मेलेल्या कोविडच्या रुग्णांच्या टाळूवरचं लोणी खाल्ले, त्याचे पैसे तुम्ही शासनाकडून बळकावलेले आहेत आणि त्या पैशातून हे घेतल्या का 14 गाड्या? अजून किती भ्रष्टाचार केलेले आहेत? महामंडळाची कामं असतील, अनेक कॉन्ट्रॅक्टमध्ये कॉन्ट्रॅक्टर लोकांच्याकडून तुम्ही हप्ते घेता, त्यातनं गाड्या घेतल्या का? मायणीचं मेडिकल कॉलेज तर अख्खं तुम्ही बळकावले, त्यातलं काय विकून गाड्या घेतल्या का? तिथं तर इतके अघोरी प्रकार केलेत, मेलेले माणसाच्या नावची जमीन तुम्ही नावावर करून घेण्याचा प्रयत्न केला. म्हणजे अत्यंत चोर आणि फ्रॉड असलेला तू माणूस आणि तू टीका करतो. माझी जी गाडी घेतली ही माझ्या स्वकमाईतनं घेतलेली आहे आणि त्याचं स्टेटमेंट, त्याचं उत्पन्न माझ्या अकाउंटवर दिसतं, माझ्या रेकॉर्डला दिसतं. तुझ्या ज्या 14 गाड्या आहेत त्याचं रेकॉर्ड तू आणून दाखव आणि मग माझ्याशी बोल. तुझी ती लायकी नाही आणि पात्रताही नाही. तर तू जेव्हा 3 वर्षाचा होता ना, जेव्हा तुला चड्डी घालता येत नव्हती, तेव्हा माझ्या घरात 4 व्हीलर होती. तुझ्या घरात जेव्हा मोटरसायकल सुद्धा नव्हती ना, तेव्हापासून मी 4 व्हीलर पासून मध्ये फिरतोय माझ्या जन्मापासून. आणि ती गाडी आजही माझ्या दारात उभी आहे. तिचा नंबर आहे MTM 3851. तू जाऊन रजिस्टर RTO ऑफिसमध्ये चौकशी कर, म्हणजे तुला कळेल की तिचं रजिस्ट्रेशन जे वर्ष आहे 78 आणि तेव्हा तू 3 वर्षाचा होतास.
त्यामुळं तू हे जो माज करतोय ना पैशाचा, तो माज करू नको. आणि तुला जो माज आहे ना की माण तालुक्यातनं 23,000 मतं जास्त पडलीत, ती पैशावर पडलेली मतं आहेत, ती काय तुझ्या कर्तृत्वाचा भाग नाही. आणि जर तू पैसे वाटले नाही तर तू स्वतः ग्रामपंचायतीच्या इलेक्शनमध्ये सुद्धा निवडून येऊ शकत नाही. आणि तुझ्या ह्या सगळ्या कर्तृत्वामुळं अख्खं पश्चिम महाराष्ट्रातलं भाजप बदनाम झाले, RSS बदनाम झाले. RSSच्या बॅड बुकमध्ये असलेला हा नेता आहे आणि ह्यानं अख्ख्या पश्चिम महाराष्ट्रातल्या भाजपला अक्षरशः बदनाम केले. त्याच्यामुळे 2 खासदार माढा आणि सोलापूर हे 2 खासदार ह्याच्यामुळे पडले. त्यामुळे भाजपला सुद्धा ह्यानं वेठीस धरले. सगळ्या प्रशासनाच्या अधिकाऱ्यांना ह्यानं वेठीस धरून इतर राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांच्यावर अन्याय करायचं हा काम करतो. आणि ह्यानं माझ्यावर असल्या भाषेत बोलण्या इतपत त्याची पात्रता नाही. 3 वेळा आमदार निवडून आला म्हणजे काय मोठा तीर मारला नाही, पैसे वाटून हा निवडून आलेला आमदार आहे. स्वतःच्या कार्यकर्त्यांना शिव्या देणारा हा नेता आहे आणि हे कार्यकर्ते सुद्धा हे सोडणार नाहीत याला. येणाऱ्या 2-3 महिन्यात त्याला ह्याची लायकी त्याचेच कार्यकर्ते दाखवून देतील, कारण ते स्वतःच्या कार्यकर्त्यांना सुद्धा शिवीगाळीची भाषा वापरतो. आणि येणाऱ्या 3 महिन्यात या माण तालुक्याची जनता ह्याला ह्याची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे ह्याचा जो माज आलेला आहे ह्याला, तो माज हे माण तालुक्याची स्वाभिमानी जनता उतरवल्याशिवाय राहणार नाही. आजपर्यंत त्याच्यावर मी एकाही शब्दाने टीका केली नव्हती. माझ्या पद्धतीनं मी राजकारण करत होतो. त्यानं विनाकारण चिखलात दगड मारून स्वतःच्या अंगावर डाग उठवलेले आहेत. वरकुटमध्ये या अगोदर त्याच्या तो 3 वर्षाचा असल्यापासून 15 वर्ष आमदारकी वरकुटकरांनी भोगलेली आहे. त्याच्यात 2 वेळा सभापती पद होतं. महाराष्ट्र राज्याच्या वॉटर सप्लाय बोर्डच्या अध्यक्ष म्हणून माझ्या वडिलांनी काम केले. अनेक पाणी पुरवठा योजना त्या काळापासून त्यांनी मंजूर करून दिलेल्या आहेत. त्यामुळे त्यानं मला राजकारण शिकवण्याची गरज नाही. माझे भाऊ स्वर्गीय वसंतराव जगताप हे माण तालुक्याचे उपसभापती होते. त्यांचं दुर्दैवी निधन झालं आणि त्यामुळे मी अपघातानं राजकारणात आलो. पण राजकारणात आता आलोच आहे तर तुझी गाठ माझ्याशी आहे एवढं तू लक्षात ठेव. तुला आता सुट्टी नाही.